Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा पाचवा दिवस. संगमनेरकरांचं आराध्य दैवत असलेल्या देवी गल्लीतील माता सप्तशृंगी देवीची आरती आज पत्रकारांच्या हस्ते केली गेली. यावेळी C News Marathi चॅनलचे संपादक आणि व्हॉइस ऑफ मीडिया या जागतिक पत्रकार संघटनेच्या कोर कमिटीचे सदस्य गोरक्षनाथ मदने, C News Marathi चॅनलचे संचालक आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख, पत्रकार चंद्रकांत महाले, गोरक्ष नेहे, सुखदेव गाडेकर, ओंकार सस्कर, संदीप सातपुते, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे यांसह पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत गोंडे, विश्वस्त राजेंद्र गुंजाळ यांच्या हस्ते पत्रकार बांधवांचा सन्मान केला गेला. माता सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रोज मोठी गर्दी असते, तर नवरात्रोत्सवात दर्शनासाठी तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक इथे येत असतात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.